बघ अभ्यास कर. कांदा आला ना.
नमस्कार मंडळी, सर्वजण कसे आहात? Hi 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 hi, hello hello Rajji, hello. कसे आहात सर्वजण? मजेत ना? हसताय ना? हसायलाच पाहिजे असा नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न तुम्हाला सर्वांसाठी मित्रांनो. तर तुम्ही सर्वजण कसे आहात? टन.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मांगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम शांती शांती शांती. जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वजण कसे आहात? Hello hello hello. अरे <laughs> लाईव्ह घेतलाय, लाईव्ह चालू आहे. तर सर्वजण कसे आहात मंडळी? मित्रांनो, नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न तुम्हा सर्वांसाठी, हसताय ना हसायलाच पाहिजे असा आपला हा नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न आहे तुमच्या सगळ्यांसाठी. तर राजजी, जेवण वगैरे झालं का? बाकी सगळ्यांचं कसं काय चाललंय मंडळी? आज तुम्हाला सांगेल की दुपारी बरेच जण लाईव्हला आले होते, बऱ्याच जणांना बोलायचं होतं, पण मॅडम आमच्या आज म्हणतात ना की त्यांनी लाईव्ह स्पेशल कारणासाठी घेतला होता. काही स्पेशल टिप्स किंवा स्पेशल त्यांचा प्रोग्राम होता, त्याच्यामुळे त्यांनी सर्व कमेंट्स बॉक्स सर्व बंद ठेवलं होतं आणि कोणाशीही चर्चा केलेली नाही आहे. तर त्यांनी मला तसं सांगितलं होतं की मी माझं पर्सनली काही म्हणजे गोष्टी बोलणार आहे त्याच्यावरती लाईव्हवरती वगैरे असं. तर त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगेल की लाईव्हवरती बऱ्याच जणांशी चर्चा नाही करता आली, तर मी तुमच्या सर्वांच्या समोर चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्ही सर्वजण कसे आहात? हॅलो, हाय. <clears throat> तर चर्चा करायची आहे मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी बोलायचं आहे, तुमचं सगळ्यांचं काय म्हणणं आहे आणि चर्चेतूनच काही ना काहीतरी मार्ग निघत असतो. तुम्हाला सगळ्यांना सांगेल की थोडंसं म्हणतात ना की आपण बोलल्याने काही गोष्टी आपल्या हलक्या होत असतात, मन हलकं होतं. तर राजजी नमस्कार, तुमचं जेवण झालं का? आपने बोला नाही, खाना खाया की नाही? तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? तुमच्या सगळ्यांचं कसं काय चाललंय? डॅन. बरेचसे विषय आहेत, बरेचसे मुद्दे आहेत, बरेचसे चांगले चांगले मुद्दे देखील आहेत तुम्हाला सगळ्यांसाठी. तुम्हाला सगळ्यांना सांगेल की बऱ्याचशा विषयांवरती आपण चर्चा करणार आहोत. बरेचसे असे मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांवरती आपल्या सगळ्यांना चर्चा करण्यासाठी मी तुमच्या सर्वांसमोर आलेलो आहे. सागर साळुंके, हाय हाय हाय. व्हिडिओ बघितले, अरे वा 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 वा, thank you thank you thank you Sagar. छान छान छान. तू व्हिडिओ बघितलेले आहेत म्हणजे तुला आता व्हिडिओ बघितल्यानंतर तुला बरं वाटलं असेल. आणि तुला सांगेल की तुझं जेवण झालं का? जेवला की नाही सागर? बाकीच्यांनी देखील सांगायचं आहे त्यांचं जेवण वगैरे झालं का? सागर, टेन्शन घेऊ नको, तुझं लग्नाचं काम होणार आहे आणि तुला सांगेल बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तुझ्या त्या देखील तुझ्या एकदम व्यवस्थित होणार आहेत. तू फक्त म्हणतात ना की व्यायाम कर मस्तपैकी, बॉडी बनव चांगली तंदुरुस्त एकदम, व्यायाम चांगला करायचा, बॉडी बनवायची तुला सांगेल आणि मस्त एकदम मजेत राहायचं. त्याचबरोबर अभिजित कुमार आहेत, आनंद कुमार नमस्कार, नमस्कार जी.
तर फेमस होणार यूट्यूबवर. सागर बोलतोय यूट्यूबवरती फेमस होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना सांगेल, सागर हा एक म्हणतात ना की साधा सीधा मुलगा आहे आणि तो यूट्यूब करण्याचा प्रयत्न करतोय वगैरे, त्याला जमेना झालंय, पण तरी देखील खूप प्रयत्न करून तो यूट्यूबवरती काम करायचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही सगळ्यांनी देखील त्याला थोडंसं सपोर्ट करा, कारण त्याला जमेना झाले तर अजून व्हिडिओ बरेचसे ज्या लेवलला त्याला बनवायचं आहे, ज्या पद्धतीने त्याला करायचं आहे ते जमत नाहीये. पण असो, तू तुझं काम करत राहा, तुला जर जमतंय तर. तुझा फक्त शेतीवरती जास्त भर दे, तिकडं तुझं काम आहे तिथं सगळं म्हणतात ना की काम करत राहा. रोज व्हिडिओ बनवतो झक्कास. अरे वा वा वा, एकदम झक्कास व्हिडिओ बनवतो रोज. अरे वा, बागेतलं, अरे वा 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 वा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. बागेतले व्हिडिओ बनवतोय, मस्त मस्त. तर मंडळी, तुम्हा सगळ्यांचं कसं काय चाललंय? तुम्हा सगळ्यांचं काय?
अच्छा ना, अच्छा नाव चेंज केलं आज. Okay okay.
कोणी?
मराठीत टाकलं नाव.
सागरने.
हम्म, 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 हम्म.
सागरने नाव पण चेंज केलेलं आहे. तर मंडळी, तुम्हा सगळ्यांचं कसं काय आहे? तुम्ही सर्वजण कसे आहात? आणि बघितले का, बघितले का? नाही बघितले मला.
कामावरून आले आत्ताच.
मी आज ऑफिसला गेलो होतो आणि आता जस्ट आलो. म्हटलं सगळ्यांशी गप्पा मारत चला, कारण तुम्हाला सगळ्यांना सांगेल की वेळ नाही भेटला मला तेवढा.
नेक्स्ट.
हॅलो, बघा मग. अरे वा वा, बघतो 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 बघतो. आता वेळ नाही रे, आता मला पण व्हिडिओ बनवायचे आहेत, माझ्या रील्स वगैरे, माझी काही कामं आहेत, ते सगळे आमचे म्हणतात ना की आम्हाला पूर्ण कॅमेरा शूट सगळं एकदम डिक्टू करावं लागतं.
पहिल्याच नेवर लाफ आहे आणि सेकंडचं put up with.
4-4 5-5 तास आमचे जातात व्हिडिओ बनवण्यासाठी. आमचं इझिली होत नाहीत व्हिडिओ लगेच तुझ्यासारखे. तू हाय जेवला का, मी आज शेतावर आलोय वगैरे, तू जसं बोलतो तसं आमचे व्हिडिओ नाही बनत. आम्हाला वेळ लागतो खूप, कारण पूर्ण सगळं व्यवस्थित म्हणतात ना की त्याला स्टेप बाय स्टेप सगळे लिखाण करावं लागतं, त्याच्यानंतर त्याची ॲक्टिंग करावी लागते. आणि लाईव्हवर झाले काय, लाईव्हवर झाल्यावरच मला अजून व्हिडिओची कामं आहेत माझी, कारण मी आज दिवसभर कामाला गेलो होतो आणि आता तुला सांगेल की आता आल्यानंतर मी लाईव्ह घेतलेला आहे.
Laugh at. Put up with second.
लाईव्ह झाल्यानंतर मला व्हिडिओ बनवायचे आहेत, मी माझ्या व्हिडिओच्या कामात असणार आहे. बघेल पण टेन्शन नको घेऊ, उद्या परवा तुझे बघेल.
नमस्कार.
विकासजी नमस्कार. नमस्कार विकासजी. सागरने युट्यूब चालू केलंय, सागर काम करतो युट्यूबवरती.
शिकतो मी पण व्हिडिओ. हा हा, हळूहळू शिकतात.
हा हा, शिक शिक.
कोणालाही पटकन जमत नाही, बरोबर. हा.
पटकन जमत नाही कुठली गोष्ट, हळूहळू हळू तुला जमेल. तू तुझं काम करत राहा, तुला जसं जमेल तसं करत राहा. आणि तुला सांगेल की म्हणतात ना की लवकरच लग्नाला पण तू तयार हो चांगला मस्तपैकी, आणि तुला लगीन करायचं आहे, लगीन करायचं आहे. तर <clears throat> विकासजी राम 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 राम. जेवण झालं का दादा?
नाव बदललंय. हो हो, बघितलं.
हा हा, नाव बदललं, बघितलं बघितलं, नाव बदललेलं बघितलं आहे. आणि नाव तुझं आता इंग्लिशमधून मराठीमध्ये केलंय, चांगली गोष्ट आहे. <coughs> तुला जसं जमेल तसं तू तुझं काम कर, तुला ज्या पद्धतीने जमेल तसं तू करत राहा आणि बिनधास्त करत राहा. लक्षात ठेव, कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाहीये आणि मस्त एकदम म्हणतात ना की मजा करत राहायची आहे. आणि 14 वेळा
नाव बदललंय.
14 वेळा नाव बदललेलं आहे तू. अरे वा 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 वा.
पाहिजे.
आतापर्यंत
मध्ये बसून बसून डंबल दुखायला लागली.
तुला सांगेल, आतापर्यंत मी माझ्या चॅनलचं कधीही नाव बदललेलं नाही. Kiran Karande हे नाव पहिलं इंग्लिशमध्ये टाकलेलं आहे, ते तसंच्या तसं आहे. परत नावामध्ये छेडछाडी मी केलेली नाही आहे आणि मी करत देखील नाही आहे. मी तुला सांगेल की मी माझ्या रील्समध्ये काही ग्रोथ करता येते का, काही वेगळेपणाने मला बनवता येतं का, ह्याच्यावरती माझा जोर असतो. तसं तुला देखील.
आपलं नाव ही आपली ओळख आहे.
आणि तू प्रत्येक वेळेला नाव चेंज नाही करायचं, नाव एकच ठेवायचं. कामामध्ये बदल कर, तुझं काम जे काय ऑडियन्सला आवडलं पाहिजे, लोकांना आवडलं पाहिजे, तुझं काम अजून चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. तर मंडळी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की कसे कसे आहात तुम्ही सर्वजण, मजेत ना, हसताय ना, हसायलाच पाहिजे. आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न. दादा नमस्कार. हो हो हो, तुम्ही लाईक केलं, thank you thank you. आणि सागर म्हणतोय करतो काम. अरे वा वा वा, कामं पण करतोय वगैरे, चांगली गोष्ट आहे. तर मंडळी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुम्ही सर्वजण कसे आहात, तुमचं सगळ्यांचं कसं काय चाललंय, जेवण झालं की नाही वगैरे सगळ्यांनी सांगायचं आहे. कारण आज लाईव्ह म्हणतात ना की थोडंसं वेळ पण झाला आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मला आज वाटत होतं की मी येतो की नाही लाईव्हला काय माहिती वगैरे. मॅडमने आमच्या दुपारी थोडंसं लाईव्ह घेण्याचा प्रयत्न केला होता, तर तो लाईव्ह त्यांनी त्यांच्या म्हणतात ना की काही स्पेशल त्यांचं काही सांगायचं होतं सगळ्यांना, ते त्यांनी सांगण्यासाठी ते चालू केला होता लाईव्ह. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ते तेवढ्यावरती त्यांनी
युट्यूबवर 58 लोकांनी बघितलं. Okay okay okay.
Okay okay okay,
काम करत राहा. सध्या किती व्ह्यूज होत आहेत त्याच्यावर लक्ष नाही द्यायचं, काम करत राहायचं.
बरोबर बरोबर. तू तुझं काम करत राहा, टेन्शन घ्यायचं नाहीये.
व्ह्यूज वर आता लक्ष नाही द्यायचं, कामावर लक्ष द्या, मेन मुद्दा.
चांगलं काम करत राहा, तुझं काम जेवढं चांगलं होईल तेवढं तू चांगल्या कामामध्ये लक्ष देत राहा, जेणेकरून तुला कुठल्याही प्रकारचं म्हटलं ना की टेन्शन नाही येणार, अडीअडचणी नाही येणार. तर टन टडन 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 टडन. तर मंडळी हसताय ना, हसायलाच पाहिजे असा नेहमीच आणि आपुलकीचा प्रश्न तुम्हाला सर्वांसाठी. तर मित्रांनो आज एक मस्तपैकी स्टोरी मी तुम्हाला सर्वांना सांगणार आहे की एक छानपैकी स्टोरी सांगणार आहे आणि ती स्टोरी तुम्ही सर्वजण ऐकाल अशा आशा बाळगतो. आणि भरपूर मोठी स्टोरी आहे, पण ती तुम्हाला शॉर्टकटमध्ये मस्तपैकी सगळ्यांना सांगणार आहे. तुम्ही खूप हसाल त्या स्टोरीवरती, एकदम जबरदस्त अशी स्टोरी आहे. तर मंडळी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुम्ही सर्वजण पटपट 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 पट लाईव्हला या. जर लाईव्हला बरेच जण असतील तरच मी सांगेल, एक दोघं असतील तर ती स्टोरी सांगणार नाहीये. सॉरी मंडळी, मग मी लगेचच लाईव्ह पण बंद करतो, तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना.
भरपूर जण लाईव्हला असतील तरच मी चर्चा करतो, तरच मी सगळ्यांशी गप्पा मारतो, तरच सांगेल सगळ्यांना, अन्यथा मी बोलणार नाही. डन. तर मंडळी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुम्ही सर्वजण ज्या पद्धतीने स्टोरी ऐकायला उत्सुक आहात की नाहीये ते सगळ्यांनी सांगायचं आहे. जर तुम्ही स्टोरी ऐकायला उत्सुक असाल तर मी तुमच्या सर्वांशी चर्चा करेन. आणि सागर, सागर काय चाललं तुझं बाबा? न विसरता व्हिडिओ बनवणार. अरे वा वा वा, चांगली गोष्ट आहे. न विसरता व्हिडिओ बनव, चांगले चांगले व्हिडिओ बनव, चांगल्या चांगल्या गोष्टी कर तू. आणि छान छान गोष्टी केल्यास तर तुला पुढे स्कोप येईल चांगला, नाही असं नाही. तर मंडळी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ज्या पद्धतीने सध्याचं वातावरण आहे, ज्या पद्धतीने कामं करणार, हा सगळ्यात महत्त्वाचं काम तुझं, सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती तुला सांगेल की तू पहिलं तुझं शेतीचं काम बघ, शेतीची कामं चांगली कर, तुला महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या व्यवस्थित बघ. फेमस होणार तू बरोबर आहे, पण त्यासाठी तुला व्हिडिओ ज्या पद्धतीने बनवायला पाहिजे त्या पद्धतीने अजून तुझे व्हिडिओ नाही आहेत. तुला जसं पाहिजे ते ग्रोथ तुला अजून नाही आहे. कारण तू बघा मी आज शेतावर आलोय वगैरे असं बोलून तेवढ्यापुरता व्हिडिओ होणार नाही आहे. तुला यूट्यूबवरती खूप मेहनत करावी लागणार आणि चांगल्या पद्धतीने करावी लागेल. त्यासाठी स्क्रिप्ट लिहावे लागतील, त्याच्यानंतर तुला आरशाच्या समोर उभं राहून तुला त्याच्या मिमिक्री करावी लागतील किंवा ॲक्टिंग करावी लागेल. अशा भरपूर अमाप गोष्टी आहेत ज्या तुला कराव्या लागतील, तर तू त्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकतो राजा. अन्यथा तू त्या सगळ्या लाईनमध्ये तू बोलतोय, उत्साही दाखवतोय तू, पण ज्यावेळेला म्हणतात ना की व्हिडिओ जायचे थांबतात, व्हिडिओ जायचे बंद होतात, त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होतो. त्यासाठी तुला सांगेल की खूप मेहनत करावी लागते, खूप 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 तुला त्याच्यात सगळं म्हणतात ना की व्हिडिओ बनवून तुला पुढे सगळ्या ग्रोथला जावं लागेल. <clears throat> यूट्यूबवर पैसे कमवतो, अरे वा वा वा, यूट्यूबला पैसे पण तू कमवणार. <laughs> अरे ते सगळं मिळणार तुला, टेन्शन नको घेऊ. तू फक्त कामावरती फोकस दे, तुला काम चांगलं करायचं हे ठरव. तू जर चांगलं काम केलंस, तू जर चांगल्या कामाच्या म्हणतात ना की शोधामध्ये राहिलास, नवनवीन गोष्टी तुला यूट्यूबवरती सर्च करता आल्या, नवनवीन गोष्टी तुला तुझ्या तुझ्या ह्याच्यातून बनवता आल्या, तर तुला सांगेल की पुढे तुला तुझं करिअर छान पद्धतीने होऊ शकतं आणि मग तू मात्र मेहनत करू शकतो आणि मग तू चांगलं काम देखील करू शकतो. तर मंडळी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुम्ही सर्वजण स्टोरी ऐकायला आला असाल तर पटापट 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 लवकर लवकर भरपूर जणांनी या, लाईव्ह ओपन करा, पटापट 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 सगळ्यांनी लाईक करा, कारण सगळेजण आले, भरपूर जण आले. 50 होणार सदैव माझे.
नक्कीच ना. हा होतील रे, होतील, सबस्क्रायबर होतील, त्याचा काय एवढा विषय नाही आहे. तुला बाकीच्या गोष्टी करत राहा, काम करत राहा, तुझं काम होईल. तू मेन महत्त्वाचं कसं आहे की तुला बाकीच्या गोष्टी देखील चांगल्या पद्धतीने कराव्या लागतील. तू ज्या गोष्टी करतोयस त्या पूर्ण पेशन्स ठेवून तुला काम करावं लागेल, कारण खूप त्याच्यामध्ये मेहनत असते आणि व्हिडिओ बनवणं, रील्स बनवणं, ज्या फेमस होण्यासाठी वगैरे खूप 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 मेहनत करावी लागते. तर असो, तर मंडळी तुम्ही सर्वजण कसे आहात? मजेत ना? हसताय ना? हसायलाच पाहिजे असा नेहमीच आणि आपुलकीचा प्रश्न तुम्हा सर्वांसाठी. तर तुम्ही सर्वजण, मी तुम्हा सगळ्यांना आज एक स्टोरी सांगणार आहे, एक गोष्ट सांगणार आहे. जर ती गोष्ट तुम्ही ऐकणार असाल, भरपूर जण असतील तर मी पहिलं सांगितलं की भरपूर जण असतील तर ती स्टोरी सांगेल, अन्यथा नाही सांगणार. मग मग टाटा बाय बाय करेन मी देखील तुम्हाला सगळ्यांना. आणि मग मी उद्या परवा येईन, मग मी तेव्हा बोलेन, मग तेव्हा मी तुम्हाला स्टोरी सांगेल, असं होणार आहे ते. कारण स्टोरी जर सांगायची तर भरपूर लोकं पाहिजेत, बरेच जण पाहिजेत, कारण हसण्यासाठी पण मला कोण ना कोणतरी लागणार आहे तिथे. कारण तुम्ही सर्वजण जर हसणार असाल तर मी भरपूर व्यवस्थित तुम्हाला ती स्टोरी सांगेन आणि खूप छान तुम्हाला देखील वाटेल ती स्टोरी. तर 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 मंडळी तुम्ही सर्वजण स्टोरी ऐकायला उत्साही आहात का? जरा मेसेजमध्ये कमेंटमध्ये सांगा पटापट पटापट पटापट. आणि किती जण येणार आहे त्याच्यावरती आहे सगळं अवलंबून. वरती तर झिरोच दाखवतंय, झिरो दाखवलं तर मग तुम्हाला सगळ्यांना सांगेल कसं होणार. एक दोघे जण असणार तर मग त्यांच्याशी मी गप्पा मारत बसणार, मग मी स्टोरी सांगणार नाही नाही नाही. जर तुम्हाला स्टोरी ऐकायची असेल, सागर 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 कुठे गेला तू? सागर सागर तू गप्पा मारत राहा, तू बोलत राहा, तू तुझ्या काही गोष्टी आहेत त्या सांगत राहा, म्हणजे त्याच्यावर मला तुझ्याशी बोलता येईल. जसं जसं कोण नसेल मध्ये तेव्हा मी तुझ्याशी चर्चा करत राहील, गप्पा मारत राहील. ला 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 ला. तर मंडळी तुम्हा सगळ्यांना सांगेन, स्टोरी सांगायची आहे, पटापट पटापट लवकर या सगळ्यांनी, कारण मी स्टोरी स्टार्ट केली की मग मध्येच कोणाला ऐकायला मिळणार नाही. तर स्टोरी खूप छान आहे आणि तुम्हा सगळ्यांना सांगेल की तुम्ही भरपूर हसाल, भरपूर एन्जॉय कराल अशी स्टोरी आहे. कारण मी रोज नवनवीन काही ना काहीतरी घेऊन येत असतो, तुम्हाला तर माहिती आहे. कधी मी एखादं सॉन्ग बोलत असतो, कधी मी एखादी स्टोरी सांगत असतो, तर कधी तुम्हाला काही ना काहीतरी वेगळ्या मनोरंजनाच्या दृष्टीने काही ना काहीतरी नवनवीन गोष्टी घेऊन येत असतो. ला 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 ला. ना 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 ना.
सागर सागर सागर, तुझं काय चाललंय बाबा? तू बोलत नाही आता. मी बाकीच्या सगळ्यांशी चर्चा करतोय आणि तुला तू तुझं काम करत राहा, तू टायपिंग तुझं काय असेल ते बोलत राहा, म्हणजे मला तुझ्याशी बोलता येईल आणि बाकी सगळ्यांना सांगेन की मी आज तुम्हा सगळ्यांना एक नवीन स्टोरी सांगणार आहे. पण जर भरपूर जण लाईव्हला असतील तरच सांगेल, अन्यथा लाईव्हला सांगणार नाही मी स्टोरी. आणि खूप छान स्टोरी आहे जी तुम्ही हसून हसून पडाल अशी स्टोरी आहे आणि खूप तुम्हा सगळ्यांना बरी वाटेल ती स्टोरी, कारण अशा मी बऱ्याचशा स्टोरी सांगत असतो. तुम्ही आतापर्यंत देखील भरपूर छान छान स्टोरी ऐकलेल्या आहेत माझ्याकडून आणि बऱ्याच जणांनी सांगितलं की हां चांगली होती, असं होतं तसं होतं. तर मंडळी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुम्ही देखील चर्चा करत राहा, गप्पा मारत राहा, मारत राहा, मारत राहा. और ये जो चर्चा है वो चाय पे होने वाली चर्चा है, चाय पे होने वाली चाय पे. अभी तो खाने पे चर्चा है, चाय का टाइम खत्म हो गया है. तर मंडळी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की चायचा टाइम आता आपला खतम झालेला आहे, संपलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगेल की आता आपल्याला म्हणतात ना की जी काय आपली स्टोरी आहे, मी स्टोरी सांगणार पण बरेच जण असतील तर सांगणार, अन्यथा नाही सांगणार. कारण बरेच जण मग आतमध्ये असतात, ते म्हणतात ना की समजत नाही मला पण की नक्की स्टोरी ऐकायला आहेत की नाहीत वगैरे. आणि एक दोघांसाठी मी काही स्टोरी सांगणार नाही. स्टोरी सांगणार तर ती भरपूर जणांसाठी सांगणार, बरेच जण असतील तर स्टोरी सांगेन आणि एक दोघंच असतील तर मग मी स्टोरी सांगणार नाहीये, नाहीये, नाहीये. मग ती सगळ्यांना स्टोरी माहिती असेल, मग अशी एक स्टोरी सांगेल छोटीशी जी सगळ्यांना माहिती आहे. एक होता सांगू आणि एक होता नको सांगू, अशी स्टोरी सांगेल. मग काय करणार? जर तुम्हाला चांगली स्टोरी ऐकायची असेल सगळ्यांना तर तुम्ही भरपूर जणांनी यायला पाहिजे होतं लाईव्हला. बरेच जण लाईव्हला येत नाहीयेत. मग मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मग मी स्टोरी सांगत नाहीये. मग मी सांगेल एक होता सांगू आणि एक होता नको सांगू, सांगू चढला झाडावर, खाली कोण राहिला? तुम्ही सगळ्यांनी उत्तर द्यायचं आहे. आणि मग तुम्ही म्हणणार नको सांगू राहिला. मग मी तुम्हाला सगळ्यांना म्हणणार की नाही सांगणार मी आता स्टोरी. तर डनटडा डनटडान टडन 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 तुम्हाला सगळ्यांना सांगेल की बरेच जण लाईव्हला असतील तर मग मी स्टोरी सांगायला स्टार्ट करेल. मग मी भरपूर छान पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना स्टोरी सांगेल आणि स्टोरी पण तेवढीच म्हणतात ना की धमाकेदार आहे. स्टोरी देखील खूप छान आहे. तुम्ही सर्वजण देखील त्याच्यावरती तुम्हाला देखील हसू येईल, तुम्हाला देखील छान वाटेल अशी स्टोरी आहे. अशा भरपूर स्टोरी आहेत माझ्याकडे.
तुम्हाला सगळ्यांना सांगेल की हा पेटारा जो आहे माझ्याकडे, तो पेटारा स्टोरींचा जो पेटारा आहे तो माझ्याकडे भरपूर आहे, स्टॉक आहे माझ्याकडे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुम्ही सर्वजण हसणार त्या सगळ्या स्टोरी ऐकून. पण जर तुम्ही त्याच्यावरती नसेल थांबत तर मग मात्र मी लाईव्हवरून टाटा बाय बाय करेन सर्वांना. Tata bye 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 करून टाकेन सर्वांना. कारण मित्रांनो, जास्त वेळ मी तुमच्या सर्वांशी बोलत राहणार नाही आहे, गप्पा मारत राहणार नाही आहे. कारण मग मी देखील tata bye bye tata bye bye करून टाकणार. जास्त वेळ बोलून काय करणार मला सांगा. जर तुम्ही सर्वजण लाईव्हला नसाल तर मग जास्त वेळ बोलण्यात काही त्या पॉईंट नसणार, मजा नसणार.
ब्रश करून घेतलं का?
ला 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 ला. ना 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 ना. हो. ते अगरबत्ती आहे मच्छरची, लाव ना जरा. अगं इथं पाय तिथं मच्छर चावतात वाटतं मला.
इस जगह पे बैठो रोज.
हा, आता इथं बसलो राहू. आज म्हटलं हं?
उधर नहीं मच्छर काटते, उधर मच्छर नहीं काटते.
उधर नाही मच्छर काटते?
मंदिर है ना, मंदिर का है उधर.
काय माहिती काय होतं, मला मच्छर चावतात आता.
इधर नहीं काटेगा. इधर रोज होता है, इधर मत, उधर बहुत बड़े बड़े मच्छर.
कशाने?
तेरी जा.
दिलं ना ते टॉयलेट पाहिजे. एकदम एकदम एकदम.
बंद कर लाइट.
राहू दे ना.
Oh my God, कोई है नहीं. मैं भी बाय बाय कर लूंगा सबको अभी. कोणच लाईव्हला नाहीये तर मी सगळ्यांना टाटा बाय बाय करेन मित्रांनो. तर टडान टटाडन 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 टटाडन. सर्वांना टाटा बाय बाय करेन मी, कारण आता मी देखील कंटाळलेलो आहे. कारण जर कोण नसेल, सगळ्यांना माहिती आहे मी 1-2 मिनिट झालं कोण नसेल तर मग मी टाटा बाय बाय करून टाकतो डायरेक्टली. जास्त वेळ चर्चा करत बसत नाही, कारण माझ्याकडे वेळ पण मग म्हणतात ना की मला बाकीच्या कामांना देता येतो. झालं तुझं?
हम्म.
करूया मग आपण बंद.
हा, करा. ही भाकरी शेवटची.
अजून चालू आहे का?
हा, एक शेवटची भाकरी टाका. एक बारकी दोन मोठे.
ला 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 ला. ना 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 ना. हो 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 हो. हो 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 हो. अजून मी स्टार्ट केलेलंच नाहीये बोलायला, कारण तुम्हाला सगळ्यांना सांगेल की माझ्याकडे मला, कारण तुम्ही लोक सगळेजण एकदम जर आले फटाफट फटाफट तरच मग मी बोलेन, अन्यथा मग मी नाही बोलणार, मग मी बंद करेन लाईव्ह. आता लाईव्ह बंद करायची वेळ आलेली आहे माझी, कारण 10-15 मिनटं, 5 मिनटं जास्तीत जास्त मी पाहतो, जर नसेल कोण तर टॅन बंद करून मग तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मग उद्या आपण भेटू. मग उद्या येईल मी तुमच्या सर्वांशी चर्चा करण्यासाठी. हम्म, हम्म.
तर मंडळी कसे आहात सर्वजण? सर्वांचं जेवण झालं का? तुम्ही सर्वजण कसे आहात? मजेत ना? हसताय ना? हसायलाच पाहिजे असा नेहमीच आणि आपुलकीचा प्रश्न तुम्हाला सर्वांसाठी. तर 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 तुम्ही सर्वजण कसे आहात? तर आता मंडळी वेळ झालेली आहे टाटा बाय बाय करण्याची, कारण भरपूर वेळ झालेला आहे, अर्धा तास झाला आहे मी तुमच्याशी लाईव्ह चालू ठेवला होता, कोणीही चर्चा करण्यासाठी नाही आहे. तर tata bye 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 मंडळी.